हाय गाईज, तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. हा आम्ही चाललो डीमार्टला शॉपिंग करायला. तेवढ्यात एक रिक्षा शोधत होतो, तर रिक्षावाले काका आम्हाला समोर,
अरे जेसीबी कुठे गेली?
तेवढ्यात त्या रिक्षावाल्या काकांनी सांगितलं की तुम्ही बसा रिक्षात, मी तुम्हाला सोडतो. तर आम्ही बसलो त्या काकाच्या रिक्षात. आमच्या इथे मटण विकतो त्यांच्या. आणि ते बोलले की आपण नांदिवलीत बोलले, हे का माझी डोंबिवली. जसं आम्ही सरळ निघालो, हळूहळू बोलत बोलत नुसतं चाव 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 चाव
ते काका खूप चाव चाव करत होते, कंटाळा आला. मग आम्ही नांदिवलीच्या
टेकडीजवळ पोचलो. हे बघा टेकडीवरती. आणि ह्या साईडला माझी फ्रेंड राहते आरती. जसं आम्ही निघालो पुढे, काकांच्या गाडीचा सी एन जी संपावा ना, तर पुढे गेलो तर बघते जयेश गौरवचा फोटो. पुढे गेलो,
पुढे जाऊन सीएनजी भरला. ते बोलले झाला सीएनजी भरून, आता रिक्षात बसा.
डीमार्टला पोचलो, रस्ता क्रॉस केला, मोठे मोठे रस्ते. हे बघ डीमार्ट, डोंबिवलीतला सर्वात मोठा मार्केट डीमार्ट. आम्ही ट्रॉली घेतली, मम्मीचं लक्ष गेलं चॉकलेटांकडे, बोलते
बाबूसाठी आपण चॉकलेट घेऊया. बघ कोणती चॉकलेट.
आम्ही चॉकलेटं बघितली, सगळं बघितलं, पण आम्ही काही घेतलं नाही. मग पुढे मला चॉकलेटांचे मोठे डबे सेलिब्रेशन भेटले. हे आता डीमार्ट्समध्ये कसं आहे, रक्षाबंधन आहे म्हणून त्या लोकांनी ठेवले चॉकलेटचं सगळं. इथे किंडर जॉय पण होता, ते काय आम्ही काही घेतलं नाही. मम्मीला पाहिजे होते नारळ, दोन नारळ उचलले आणि मग पुढे येऊन चहा पावडर घेतली.
ते लक्ष गेलं गुड्डेकडे. गुड्डे म्हणजे
मग आम्ही डीमार्टच्या बाहेर पिझ्झा खाल्ला आणि लोकेशन बघा पार्किंगचा. मग मी रिक्षा बघितली, रिक्षा काकांना बोलवलं, रिक्षात सामान ठेवलं आणि बसलो. म्हणजे काकांनी गाडी काढली सुसाट. मग आजूबाजूला गाड्या आहेत की नाही तो नाही, सरळ निघालो. हे इथे झाडं वगैरे मिळतात मस्त पाहिजे ते. आणि आम्ही घराच्या दिशेने निघालो.
ड्रायव्हर काका, आम्ही मम्मी आणि मी बोलत होतो, आमच्या मध्ये मध्ये बोलत होते नुसते. हे बघ इथे मस्त गणपतीच्या मूर्त्या पण होत्या.
मग काय, सरळ घरी जायचा रस्ता. डोंबिवलीमध्ये खूप काय काय चालू आहे, गाड्यांचं बिड्यांची दुकानं, खूप खूप दुकानं झाली आहेत. रस्त्याचीही काम मस्त झाले, त्या साईडला कारखाने वगैरे आहेत. हे बघा सरळ निघालो आम्ही घराच्या दिशेने. आणि इकडे बघितलं तर साऊथ इंडियन लोकांचे छोटे छोटे मंदिर आहेत, मस्त मंदिर आहेत. तुम्ही येऊ शकतात मानपाडा रोडला. जसं आम्ही सरळ निघालो निघालो तर वाट्यात काय मस्त रस्ताच रस्ता.
पुढचा प्रवास आमचा चालू झाला. जसं हळूहळू पुढे चाललो आम्ही. आणि काय ह्या साईडला पण एक रस्ता आहे जो की सोनारपाड्याला जातो. आणि मग आम्ही पुढे निघालो तर बघते काय, आशापुरी धाम.
हा एवढा मोठा टावर, कसला मोठा टावर यो. मग काय आम्ही सरळ निघालो पुढे पुढे, तर वाट्याला जिम भेटली. त्या जिमचं नाव काय ते तर बघितलं नाही. हा पटेल मार्केट झाला आहे, डीमार्टसारखा छोटासा.
आणि जसं पुढे निघालो तर इथे डॉमिनोज होता. मम्मी बोलली पिझ्झा खायचा, मम्मी बोलते पिझ्झा खायचा नाही, आताच खाल्लाय ना. मग पुढे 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 गेलो आमच्या रस्त्याला.
मग आमच्या रस्त्याला जसं निघालो,
तर गेला लक्ष रिक्षावाल्याकडे. या दोघांची रेसिंग चालू झाली. काका बोलतो मीच जाणार पुढे. त्यांना बोलता बोलता तो रिक्षावालाच पुढे गेला. काका हरला. मागून अजून एक रिक्षा आली, ओव्हर ओव्हरटेक करून ती पण पुढे गेली. काका बोलतो नको रेसिंग, सरळ.
मग पुढे आम्ही थांबलो थोडं, परत गाडी स्टार्ट झाली आणि जसं चालू झाला पुढे खूप साऱ्या रिक्षा, अशी काही रेसिंगचीच शर्यत चालू आहे, अशी फास्ट. आणि हे आमच्या डोंबिवलीतलं श्री गावदेवी मंदिर, त्याच्या बाजूला हे गार्डन. आणि आम्ही आमच्या रस्त्याला आलो. आम्ही आमच्या श्रीखंडवाडीमध्ये घुसलो. या रस्त्याला संगीतावाडी, याला श्रीखंडवाडी म्हणतात, पुढे संगीतावाडी म्हणतात.
आणि काय, संगीतावाडी आली आणि आम्ही आमच्या रस्त्याला पोचलो. आणि हे आहे मोठी स्मशानभूमी. इथे मोठं काम चालू आहे बिल्डिंगचं. आणि आम्ही आमच्या एरियात पोचलो. आणि काय बघते तर वाटेला काय जयेश गौरवचा बॅनर बड्डेचा. अरे बाय किद्दल. मग काय, आम्ही आमच्या घरी पोचलो. पुढची.